और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील नागरिक कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त असून या पाणीप्रश्नी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. केडीएमसीच्या ड प्रभाग क्षेत्र कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या खुर्चीला मनसेने घोषणाबाजी करत चपलांचा हार घातला. पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत केडीएमसी अधिकाऱ्यांकडून वारंवार आश्वासन देण्यात येतं, मात्र पाणी मिळतच नाही. यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी मनसेचे उपशहर अध्यक्ष योगेश गव्हाणे यांच्या समवेत प्रभाग कार्यालयात जाऊन आंदोलन केलं. कल्याण पूर्वेतील पाणी समस्या लवकर सुटली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेनं दिलाय. कल्याण पूर्वमध्ये गेले काही महिने कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय. कल्याण पूर्व परिसराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता कल्याण पूर्वमधील नागरिकांना मुबलक असं पाणी उपलब्ध होत नाही. नागरिकांच्या वाढत्या तक्रारी पाहता लोकसंख्येप्रमाणे महानगरपालिका पाणी देण्यास कमी पडत आहे. तसेच नागरिक ज्या पद्धतीने कर व पाणीपट्टी भरतायत त्याप्रमाणे नागरिकांना मिळणाऱ्या सुखसोयी कमी आहेत. तोंडावर आलेली दिवाळी पाहता लोकांना मुबलक पाणी प्रशासनाने उपलब्ध करून द्यावं. पुढील सात दिवसात पाणी पुरवठ्यामध्ये सुधारणा झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगळ्या पद्धतीने आंदोलन करेल असा इशारा यावेळी मनसेचे उपशहर अध्यक्ष योगेश गव्हाणे यांनी यावेळी दिलाय.
अ, गेले काही दिवस कल्याण पूर्वेत कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे आणि माझा स्पष्ट आरोप आहे, काही सत्ताधारी लोकांनी आंदोलन केल्यानंतर कल्याण पूर्वेत टायमिंग हे कमी करण्यात आले काही ठिकाणचे आणि काही तिकडे पाणी वळवण्यात आलेलं आहे. पाणी सर्वांना भेटावं. महापालिका प्रशासनाचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो की हे जे असे प्रकार चालू आहेत ते तात्काळ बंद करावे. पाणी खात्याचे अधिकारी पण जे आहेत ते लोकांना, नागरिकांना चांगल्या पद्धतीने उत्तर देत नाही आणि एकतर पाणी भ- देत नाही तुम्ही लोकांनी आणि लोकांना उत्तर पण अरे तुम्ही उत्तर देतात. दुसरी गोष्ट, जर पाणी पट्टी भरायला जर नागरिकांकडून उशीर झाला तर तुम्ही दंड आकारतात ना, मग आता काय झालं, पाणी तर लोकांना भेटलंच पाहिजे ना. म्हणून आम्ही आम्ही ठरवलेलं आहे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आणि कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. गे येणाऱ्या सात दिवसाचा आम्ही त्यांना इशारा दिला, जर पाणी आम्हाला पहिल्यासारखं दोन तास मुबलक पाणी जर नाही भेटलं तर येणारी दिवाळी ही मी आयुक्त सहाय्यक आयुक्ताला सांगितलं मी कुठे घालवील, यावेळेस पंगा आयुक्ताशी घेणार, पण घेणार तेवढं सांगतो मी तुम्हाला नक्की.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.